खालापूर तालुक्यातील ढेकू गावाजवळ असलेल्या पायरोटास्क एनर्जी कंपनीत आग लागून कंपनीतील मशिनरी आणि कच्चा माल पूर्णतः जळून खाक झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. खालापूर तालुक्यातील ढेकू गावाजवळ संध्याकाळी 5:30च्या दरम्यान पायरोटास्क एनर्जी कंपनीमध्ये शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याचे समजते. या आगीने थोड्या वेळात रौद्ररूप धारण केले. मशीनवरील कारागिराला समजल्यानंतर त्याने सर्व कामगार आणि स्टाफला बाहेर काढले. त्यानंतर अग्निशमन दलास आणि खोपोली पोलीस ठाण्यात संपर्क करून घडलेला प्रकार सांगताच खोपोली अग्निशमन दल, टाटा स्टील अग्निशमन दल, आलाना अग्निशमन दल, JSW Paliphata अग्निशमन दल तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे अधिकारी त्वरित घटनास्थळी पोहोचून घटनेचे गांभीर्य लक्षात घेताच अग्निशमन दलाच्या जवानांनी फोमचा वापर करीत आग विझविण्यास सुरुवात केली. 2 तासाच्या अथक प्रयत्नातून आग नियंत्रणात आणण्यात यश आले. या अपघातात कोणतीही जीवितहानी किंवा कोणीही जखमी झाला नाही. मात्र या आगीत कंपनीचे लाखोचे नुकसान झाले हे मात्र खरं आहे. यावेळी महसूल प्रशासनाच्या वतीने मंडळ अधिकारी भरत सावंत यांनी भेट देऊन पाहणी केली. खोपोली वादळसाठी दिनेश पाटील यांची रिपोर्ट.